आणि पाठीमागं ना एक साईट आहे आमची, गव्हर्नमेंटची साईट आहे, दाखवू शकत नाही, फ्री झोन साईट आहे. आणि इकडे काही माणसं ठेवलेत आम्ही कामाला, 25-30 जण आहेत. आणि आजूबाजूला ना मार्केट नाही आहे ते, हे बघू शकता तुम्ही. हॉस्पिटलसाठी पण म्हणजे गाडी आठवड्यातनं 2 वेळा आणि इमर्जन्सी असली तर कधी पण गाडी पाठवत होतो आम्ही. तर बघा, गाडी दुबईचीच आहे आणि दुबईचाच व्हिडिओ आहे. राम राम मंडळी, यारमध्ये जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. हे जे आहे ना हे पाठीमागं हे आमचं एक कॅम्प आहे, साईट आमची जवळच आहे, त्याच्यामुळे राहण्याची व्यवस्था पण जवळच केलेली आहे स्टाफची. यांना आता मी आलोय मार्केटसाठी गाडी घेऊन. हे आमचं दुसरं अकोमोडेशन आहे, अकोमोडेशनवरती आलोय. बघू काय काय कोणाला काय प्रॉब्लेम आहे. हे बघा बघा, हाय कर हाय कर हाय कर, हाय गाय. <laughs> चला चला खाली जा, ऐक जा. अच्छा मोठा हुआ है खा खा के. हे 3 रूम, 1 2 3. हे किचन दिलेलं आहे, फ्रीज कंपनीनं दिलं. हे किचन दिलं त्यांना जेवण बनवण्यासाठी, मशीन दिली कंपनीनं, 2 वॉशरूम आणि हे 3 रूम. याच्यामध्ये बघू आपण, याच्यात जेवण वगैरे चालू वाटतं लोक माणसाचं, जागा कमी आहे. ए कोण कोण आहे मार्केट के लिए? मार्केट के लिए कोण आहे? आ जाओ, गाडी आहे ना मार्केट के लिए. आलेत मार्केटसाठी. यस ब्रदर, कितना? हे आमचा मित्र श्रीलंका, श्रीलंका हिंदी मालूम है?
श्रीलंका मालूम है।
हाँ. क्या हुआ कल कि कैसा आया? टैक्सी से?
हाँ, हम लोग उधर से आप छोड़ के गया था, उधर से छोड़ के गया था।
वो 7 o'clock open था ना,
आप लोग फिर हो, आप उधर लेके गया भाई टैक्सी का वाला। आप लोग पहले बोले अपना दूसरा कैब, हमारा कैब बस।
मुश्किल है ना. नहीं आ जाओ मार्केट के लिए आ जाओ.
हाँ, आपका बात सही है, आपका बात सही है।
मैं बोला ना वेट करो या उधर चलो.
हाँ, उधर बोर्ड भी लगाया था।
मैं बोला आदमी के लिए बोला वही आदमी आ जाओ ना मार्केट. हाँ इंडस्ट्रियल एरिया आहे सगळा असा. हे आला आहे बिग मार्ट आणि इथे लावणार आहे मी गाडी पार्किंगला. चलो हाँ उतरो, आ गया मार्केट. इधर ही वेट करता मैं. हाँ ठीक है.
तर हे मार्केटला इथं जवळच आहे मार्केट, जास्त लांब साईट नाही आहे. 5 किलोमीटर आहे इकडनं साईट, म्हणजे कलबा. सध्या फुजेरा आलेल एरिया आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे, त्याच्यामुळे मार्केट आणि रोड वगैरे तुम्हाला असे दिसतील. आणि आमचा जे दुसरा कॅम्प आहे ना ते जास्त काही लांब नाही आहे, म्हणजे जवळच आहे, फक्त गाडीमध्ये 10 मिनटं लागतात. परंतु तुम्हाला माहीतच आहे ना की ट्रान्सपोर्टेशन इकडं महाग आहे, टॅक्सी वगैरे, तर त्याच्यामुळे कंपनी यांना गाडी देते मार्केटसाठी जाण्या येण्यासाठी आणि हॉस्पिटलसाठी पण गाडी कंपनी देते. आणखी काय पाहिजे तुम्हाला, कंपनी सगळं काही पुरवते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतोय ना, कंपनी सगळं काही देते तुम्हाला. कंपनी तुम्हाला जाण्या येण्यासाठी गाडी देते, कंपनी तुम्हाला विजा फ्रीमध्ये देते, राहण्याची व्यवस्था, जसं तुम्ही कॅम्पमध्ये बघितलं की वॉशिंग मशीन कंपनी तुम्हाला देते, तुम्हाला फ्रीज कंपनी देते, गॅस कंपनी देते. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे आणि काम चांगलं व्यवस्थित करायचं आहे. भांडणं वगैरे करायचे नाही आहे तिथे, कारण की भांडणं वगैरे केलं तर कंपनी कामावरनं काढून टाकू शकते. परंतु आता हे सगळे जे आहेत ना, काही टेक्निशियन याच्यामध्ये आणि काही टीम लीडर, काही याच्यामध्ये क्लीनर पण आहेत. चांगलं काम जर तुम्ही केलं तर त्याच्यामधनं तुम्हाला पुढे जायला मिळतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असतो. इकडनं ATMमधनं पैसे वगैरे काढणार आणि परत मॉलमध्ये जाणार आणि त्यांना काय लागतं ना रोजचं जेवण जे बनवण्यासाठी ते सगळे घेऊन परत गाडीमध्ये लोड करणार. मग परत मी त्यांना जाऊन त्यांच्या त्यांच्या कॅम्पवरती सोडून येणार. तुझे किधर जाना है?
फोन लेने का।
फोन लेने का है, इधर नहीं मिलता ना?
नहीं।
आता याला घ्यायचा फोन. आता परत इकडनं जरा दुसऱ्या मार्केटवरनं जाऊन त्याला फोन घेऊन देतो. काय 200-400 वाचतील त्याचे पैसे. किधर से? नेपाल से ना?
नेपाल से।
हे बघितलं का, ओली ओली पोरं नेपाळ, श्रीलंका आणि इंडिया सगळे मिक्स आहेत तिथे कामाला.
सब्जी बड़े चने
झालं सगळ्यांचं सामान घेऊन आता लोड करते, परत त्यांना कॅम्पवर सोडायचं आहे. खरीद लिया सब मार्केट. इसको बंद करे. अरे छोटू इधर आ, ये इसको बंद कर यार, तोड़ दे तुम तो मेरा गाड़ी सच में तोड़ देगा. जाओ खाना वाना बनाओ, सो जाओ. बघितलं, 17-17 18-18 वर्षाचे मुलं आहेत ते कामाला आलेले. त्यांना पगार 1050 धरम देते कंपनी, 1050. जेवण त्यांचंच आहे त्याच्यामध्ये. परंतु हे ना या असेच नाही आले शोकानं, यांच्या आईबापानं मला वाटतं यांना पाठवलं असेल तिकडं नाही का, काहीतरी शोक पाणी करत असेल जास्त, म्हणून इकडं काही भेटत नाही म्हणून इकडं टाकलं त्यांना. आता इकडं बघा, इकडं मार्केट वगैरे आहे म्हणजे, परंतु हे लोक सांगतात महाग आहे, त्याच्यामुळे मोठ्या मार्केटमध्ये मी त्यांना घेऊन जात असतोय मार्केटिंगसाठी. येस, क्लिनरचं काम करतात हे छोटे छोटे मुलं आहेत. तेच सांगत असतो ना मी की साऊथचे मुलं आहेत ना चांगले पुढे असतात. तर आता त्यांना किती अनुभव येईल दुबईचा, म्हणजे कामाचा, भरपूर त्यांना काही शिकायला मिळेल. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.